आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
प्रभाग क्रमांक 8 मधील लक्ष्मीनारायण कॉलनी परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. शिंदखेडा शहरातील प्रभाग क्रमांक 8 मधील लक्ष्मीनारायण कॉलनी परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. गेल्या 8 ते 10 महिन्यांपूर्वी या परिसरात कॉन्क्रीट रस्त्याचं काम केलं, परंतु गटारीचं काम मात्र अतिशय निकृष्ट दर्जाचं केलं गेलंय. या कामांमुळे काही भागात गटारी या पूर्णतः उघड्या असून त्यामुळे परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. अनेकदा या उघड्या गटारीमुळे वृद्ध महिलेचा तोल जाऊन गटारीत देखील पडण्याची गंभीर घटना घडली असून वारंवार परिसरातील नागरिकांनी नगरपंचायत प्रशासनाला लेखी निवेदन व तक्रारी देखील केल्या, मात्र कुठल्याही प्रकारची दखल उघड्या गटारींबाबत नगरपंचायत प्रशासनानं घेतली नसल्यामुळं या परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. त्याचप्रमाणे या अगोदरच्या सत्ताधाऱ्यांना देखील येथील नागरिकांनी याबाबत प्रत्यक्षपणे भेटून सांगितले, मात्र त्यांनी देखील या समस्येकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे परिसरातील महिला, पुरुषांसह ज्येष्ठ नागरिकांनी मोठी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आता नागरिकांच्या समस्येवर दुर्लक्षित केल्यानं स्थानिक नेत्यांना परिसरातील नागरिक धडा शिकवतील, कारण नागरिक या गटारींमुळे रोजच अतिशय त्रस्त झाले असून यामुळे तीव्र संतापाची लाट उसळलेली दिसून आली आहे. तसेच आता या घटनेमुळे परिसरातील नागरिक या राजकारण्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत असं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे निदान आता तरी शिंदखेडा नगरपंचायत प्रशासनानं प्रभाग क्रमांक 8 मधील लक्ष्मीनारायण कॉलनी परिसरातील असलेल्या गटारींबाबत नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
झाड ते फुलं तोडायला गेली आणि गटार मोकी होती ना, त्याच्यामुळे माझा झोल चालला गेला तिथं. मला ओढून तोडून माझी सुनबाईनी काढलं आणि गुडघ्याला पण लागून गेलं आणि कंबर पण ठोकावून गेलं
तुम्हाला
वगैरे सर्व चालता मला त्रास होतोय. दवाखाना कोण करेल मग माझ्या मुलाशिवाय? वास पण येतो, तसंच लागतं मला. त्रास झाला, माझ्या मुलाला खर्च करावा लागतोय पैशांचा. नाही बी पैसे राहिले तर इकून तिकून तो पास करतोय माझे दिवस. काय करायचं?
म्हणजे ही जी उघड्यावर आता ही गटार आहे, याचा सर्वांनाच त्रास होतोय असं वाटतंय तुम्हाला?
हां, मग मी बाहेर झोपते, मला डास वगैरे सर्व चालता मला त्रास होतोय. दवाखाना कोण करेल मग माझ्या मुलाशिवाय? वास पण येतो, तसंच लागतं मला. फरशी माझ्या मुलाने आणली 700 रुपयाला. तेव्हा तो आता गरीब मुलगा तो काय काय करेल माझ्यासाठी? हा,
बोल.
त्रास बघून बघून म्हणजे असे माझ्या दवाखाना करावा लागतोय माझ्या मुलाला. कसं करायचं मग? आणि केव्हा केव्हा हे काम होणार आहे? एवढ्या 2 दिवसामध्ये काम करायलाच पाहिजे अशी.
आमच्या कॉलनीतील लक्ष्मीनारायण कॉलनीतील रस्त्याचे काम निमित्त 4 जानेवारीला खोदकाम सुरू झालं. आज 4/11, 10 महिने झाले. रस्त्याचं काम झालं, उत्कृष्ट झालं, पण जे उर्वरित गटारी धापे आणि ते जोडण्यात आलेलं नाही, याच्या बाबतीत आम्ही सीओंना समक्ष 2 वेळा भेटलो, निवेदन दिलं, तरीही काही उपयोग होत नाही. शासन निधी देतं चांगल्या कामासाठी, लोकांच्या सोयीसाठी, परंतु ठेकेदार हा जाणीवपूर्वक कॉलनीतल्या रहिवाशांना त्रास देण्याच्या हेतूने काम पूर्ण करत नाही.
ही ओपन गटार असल्यामुळे संध्याकाळी या गेटजवळ येताना जाताना डास मच्छरचा इतका प्रादुर्भाव आहे की इथं 5 मिनटं उभे राहू शकत नाही माणूस. तर खूप दिवसापासून ही गटर अशी ओपन आहे सर ही बघ.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.